हॅलो.
हा, बोला ना सर.
हा, म्हणलं काय म्हणत होता योगेश?
हा, काय होतं मला आहे ना, जो त्रास होत होता ना 2 महिन्यापासून सर, त्याच्यापैकी आज जी ट्रीटमेंट घेतली ना तुमच्याकडे पहिल्यांदा मी, त्याच्याने मला जवळजवळ आहे ना 60 ते 70% ना चांगला फरक पडला मला.
हम्म हम्म. बरं, हां हां. बरं. म्हणजे आज जे आपण पहिली सेटिंग केली समजा, त्याच्यामध्ये जवळपास 60-70% बरं वाटतंय आता.
काय अडचण. हा, त्याच्यात
मग संध्याकाळी जे वेदना होत होता कमरेत
बरं वाटतंय मला, बरं वाटतंय. हा, त्या थोड्या म्हणजे जवळजवळ 60% कमी झाल्यात पहिल्यांदाच.
कमी झाल्यात. अजून आपल्याला खूप ट्रीटमेंट बाकी आहे, अजून आपल्याला खूप करणं आहे.
हा,
एकदम 100% आपल्याला क्लिअर करणं आहे सगळ्या गोष्टी.
काय अडचण नाही. नाही, मला रिझल्ट भेटलाय चांगला 60% ना मला जवळजवळ. मी आता संध्याकाळच्या टायमिंगला आहे ना, थोडं जेवण वगैरे केलं, जो वॉकिंग जो करतो ना मी संध्याकाळची, त्या टायमाला मला थोडी चालायला अडचण येत होती ना, तर ती ना अडचण आज मला जाणवत नाही.
जी. हम्म. हो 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 हो. अरे वा.
म्हणजे उठायला जे तकलीफ होत होती ना मला, समजा मांडी घालून जे उठत होतो ना मी,
हो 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 हो.
मांडी घातल्यानंतर जे उठत होतो ना मी, त्याच्यामध्ये ना मला जवळजवळ चांगला बऱ्यापैकी म्हणजे एक 60 ते 70% फरक पडला मला.
परमेश्वर कृपा आहे, दुसरं काही नाही योगेश.
हम्म.
परमेश्वर आपल्याकडून कार्य करून घेतोय तेवढंच आहे फक्त. <chuckles>
नाही, काय अडचण नाही. चांगलं मला तुम्ही उलट मी तुम्हाला आशीर्वाद देतो. मला बरं वाटलं ना, काय अडचण नाहीये.
नाही नाही योगेश, 100%.
उलट मी चांगला मी ना तुम्हाला फीडबॅक आहे ना माझा, 5 स्टार फीडबॅक राहील तुम्हाला, काय अडचण नाही.
अरे नाही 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 नाही, त्याबद्दल काही नाही आहे. तुला गुण आला ना, ते माझ्यासाठी सगळ्यात समाधानकारक गोष्ट आहे.
हम्म. हम्म. नाही, त्याच्यात काय आलं डॉक्टर, मी ना जवळजवळ आहे ना पुण्यापर्यंत आहे ना संचितीपर्यंत जाऊन आलो. नगरमध्ये भरपूर डॉक्टरांना दाखवलं मला, तिथं कुठं सगळ्यांनी ना ऑपरेशनचं म्हणजे ऑपरेशन करायला सांगितलं होतं. पण माझी इच्छा नव्हती होत ऑपरेशन करायची, कारण की मला जे लोकांचा फीडबॅक होता ना जुन्या लोकांचा, की मणक्याचं ऑपरेशन करून हा सक्सेस होत नाही.
हो हो हो.
मी ते करताय ना आपलं आहे ना फेसबुकला आहे ना तुमचे बरेचसे व्हिडिओ बघितले मी, त्याच्यात ज्या लोकांच्या रिप्लाय जे होते ना त्याच्यात मला बरंचसं जाणून आलं की फरक पडतोय, म्हणून मी तुमच्याकडे आलो.
बरोबर आहे.
मला पहिल्यांदाच पहिल्याच ट्रीटमेंटमध्ये ना तुमच्या जवळजवळ 70% फरक पडलाय. माझा अनुभव असा होता सर एक, बरं का, अजून एक माझे जे चुलते आहेत का, म्हणजे चुलते म्हणजे आता चाचा म्हणतो आपण, आमचे जे चुलते होते ना त्यांचं ना मणक्याचं ऑपरेशन आहे ना, राजन कोठरे म्हणून डॉक्टर पुण्याला वाटतं, राजन कोठरेकडे ऑपरेशन केलं होतं.
हा, बोला ना, बोला. हो हो हो. बरोबर.
त्यांना आहे ना मणक्याचं आहे ना मला वाटतं 6 महिन्यापूर्वी ऑपरेशन केलं होतं. पण ते ऑपरेशन केल्यानंतर त्यांना एक 2 महिने बरं वाटलं, पण सध्याला आहे ना रिअल पोझिशन मध्ये ना त्यांना चालायला इतका प्रॉब्लेम होतोय ना की त्यांना काम सुद्धा वाकून करता येत नाही.
हं. नाही, तेच सांगतो मी, ऑपरेशन नंतर आहे ना लोक आधू होऊन जातात माहिती का.
हम्म,
म्हणजे हे रियालिटी मी समोरासमोर बघितलेली आहे रे.
हम्म. हा हा हा, बरोबर आहे.
अशी गोष्ट आहे. म्हणून ऑपरेशनसाठी माझा नेहमी विरोध असतो. हा ठीक आहे, ऑपरेशन हा जर तुमचा लास्ट पर्याय आहे ना, मग त्याला लास्टला ठेवा, लास्टला ठेवा मग त्याला.
बरोबर. लास्ट पर्याय. बरोबर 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 बरोबर.
त्याच्या अगोदर जर तुम्ही निसर्गाने आपल्याला दिली ना ताकद बरं होण्याची, ज्यावेळेस ऑपरेशन विकसित झालेले नव्हते त्यावेळेस लोक का बरं होत नव्हते का?
हम्म, बरोबर.
होत होते ना.
नाही, बरोबर. आता जुन्या काळातले लोक एवढे किल्ले बांधकाम करायचे त्यावेळेस त्या लोकांना प्रॉब्लेम होताच ना.
<laughs> हो, मग तेच सांगतो ना.
त्यावेळेस कुठं दवाखाने होते का गोळ्या औषधं होते, काय होते, त्यांची नॅचरल ट्रीटमेंट जी आयुर्वेदिक घेत होते, आपण तेच घेत होतो.
काहीच नव्हतं, काहीच नव्हतं. नॅचरल ट्रीटमेंटनीच ते क्लिअर होत होते. आणि ज्या ट्रीटमेंट आपण करतो, समजा कायरोप्रॅक्टिक ट्रीटमेंट जरी केली तरी याचे ट्रेसेस आपल्याला आपल्या ग्रंथात दिसतात, माहिती का?
बरोबर बरोबर. हम्म. त्याची ना सर सध्याला आहे ना समाजाला भरपूर गरज आहे, पण समाज काय होतं दुसऱ्या विरुद्ध बाजूने विचार करतो की आपण पेन किलर गोळ्या खाऊन किंवा ऑपरेशन करून आपण नीट होऊ.
भरपूर.
पण समाज हा विरुद्ध बाजूने विचार करतो. पण समाज हा जुन्या काळात जर विचार जर केला ना, तर ही जी ट्रीटमेंट दिलेली ना आज मला, त्याच्यापेक्षा ना मला, मी तुम्हाला आज अनुभव सांगतो माझा फीडबॅक, की मला 70% चांगला अनुभव आला आज.
नाही नाही, तेच सांगतो ना, नॅचरल पद्धतीने नेचरमध्ये आपल्या निसर्गामध्ये थोडी ताकद आहे.
हम्म. हम्म.
तर ते आपण आहे ताकद तर आपल्याला वापरायला पाहिजे ना. नेचर देवाने दिलेच कशासाठी, निसर्ग देवाने दिले कशासाठी, आपल्यासाठी दिलेलं आहे.
बरोबर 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 बरोबर.
ते आपण नाही वापरायचं तर कोण वापरणार मग?
बरोबर बरोबर, माणसानेच वापरायला पाहिजे.
आपण नेचरसाठी, नेचर आपल्यासाठी.
बरोबर बरोबर.